तर लाडकी बहीण योजनेवरूनच जयंत पाटलांनी जोरदार टीका केली आहे. निवडणुकीपर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळत राहतील असा टोला जयंत पाटलांनी लगावला. तर लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांना धडकी भरली आहे. योजना सुरूच राहणार असल्याचंही सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाकयुद्ध रंगलेलं आहे. तर जयंत पाटील यांनी म्हटलंय, निवडणुकीपर्यंत ही योजना सुरू राहील. दुसरीकडे विखे पाटील यांनी जयंत पाटील यांच्या या टीकेवर प्रत्युत्तर दिलंय.
पैसे येणार ना, पैसे आता योजना जाहीर केल्या म्हटलं आता थोडे थोडे पैसे यायला सुरुवात होणार. अगदी निवडणुकीच्या मतदानाच्या आधीपर्यंत येत राहणार, ते काय फार आश्चर्य नाही आहे त्यात, ते अपेक्षितच आहे ना.
त्यांना एक प्रकारची आता भीती उभी राहिलेली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढी आता प्रत्येकाच्या आमच्या बहिणीच्या मनामध्ये घर करून बसलेली आहे. शेवटी बहिणीकरता करण्याची जी भूमिका शासनाची आहे त्यांना कळणं अवघड आहे. कोणी किती टीका केली आणि किती लोकांमध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला तरी आमचं सरकार या योजनेची अंमलबजावणीसाठी बांधील आहे.